नमस्ते फ्रेंड्स, आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण पाहूया बाळूमामाच्या नावानं चांगभलं. आपण पाहतो श्याम व त्याची पत्नी घर सोडून जात असतात व घर सोडून जाण्याआधी एकदा मालकांशी भेटावं असं त्यांना वाटते व ते मालकांच्या घरी निघू लागतात. मध्ये वाटेत एक जण त्यांना भेटतो व तो श्यामला म्हणू लागतो, अरे श्याम, काय करत आहेस, कामाला येणार नाहीस? तर श्याम बोलू लागतो, नाही, मी आता कामावर येणार नाही. का, काय झालं? अरे तुला एवढं चांगलं काम मिळाले आणि तू नाही म्हणत आहेस. श्यामची पत्नी सांगू लागते, मालकीनबाईंनी आम्हाला सांगितले आहे काल रात्रीच्याला येऊन की तुम्ही उद्याच्याला इथून जावा म्हणून, तर आम्ही आता कसे येणार कामाला? तो बोलू लागतो, हे बघ श्याम, मी पण ह्यामध्ये काहीही करू शकत नाही. श्याम बोलतो, बरं ठीक आहे, तू एवढं बोललास तेवढंच आम्ही समाधान आहे. पुढे आपण पाहतो नानासाहेब सर्वांना सांगत असतात, आता एकादस येणार आहे आणि आपण सर्वांना प्रसाद घालू आणि तुम्ही पण उपवास धरा. त्यांच्याकडे कामाला असणारे सर्व लोक बोलू लागतात, बरं बरं ठीक आहे मालक, आपण तसेच करू. पुढे आपण पाहतो नानासाहेबांकडे श्याम व त्याची पत्नी येतात. नानासाहेब त्यांना म्हणू लागतात, अरे श्याम, काय झालं आणि हे काय घेऊन आला आहेस? श्याम बोलू लागतो, आता आम्ही निघतो आमच्या वाटेला, आता काय आम्ही इथून काम करणार नाही तुमच्याकडे. नानासाहेब बोलू लागतात, अरे तू असं का बोलत आहेस? तुला आम्ही घर दिलं, भांडी दिलं, झुंजळं दिलं, जे काय तुला लागणार आहे ते संसारासाठी सगळं दिलं आणि तू आता चालला लगेच निघून, काय झालं, कारण काय बरं? श्याम बोलू लागतो, मालक तुम्हीच सांगितलं ना आम्हाला सोडून जायला, म्हणून आम्ही निघालो आता. नानासाहेब बोलू लागतात, अरे मी बोललो आणि कधी बोललो, तुम्हाला कधी असं बोललो मी? तेवढ्यात तिथे मालकीनबाई येते व ती म्हणू लागते, ह्यांना मी सांगितलं आहे घर सोडून जाण्यासाठी, म्हणून ते आता जात आहेत. नानासाहेब बोलतात, अरे पण का, काय झालं, कारण नसताना त्यांना का काढत आहे आपण कामावरून? नानासाहेब बोलू लागतात, हे बघा तुम्ही काम करा आणि चालूच ठेवा आणि मी सांगितल्याबगैर तुम्ही घर सोडून जायचं नाही. पुढे मालकीनबाई बोलू लागते, आता ते जात आहेत ना, त्यांना जाऊ द्या की मग, त्यांना का अडवत आहे? नानासाहेब बोलतात, हे बघ मी त्यांचं भलंच करत आहे. तेवढ्यात मालकीनबाई म्हणते, मला माहीत आहे त्यांचं भविष्य पुढं काय आहे ते मला दिसत आहे, म्हणून मी त्यासनी जाण्यास बोलत आहे. नानासाहेबांची मुलगी बोलू लागते, आई तू असं का म्हणत आहेस सारखे त्यांना जा म्हणून? नानासाहेब श्यामला बोलतात, हे बघा तुम्ही आता जसं आला तसं परत निघा आणि थेट तुमच्या रानातलं दिलेल्या घरामध्ये जावा आणि उद्याच्याला कामावर या. श्याम व पत्नी तसंच करतात, त्यांच्या दिलेल्या घरामध्ये जातात व ते तेथे राहतात. इकडे आपण तळावर पाहतो, मामा म्हणत असतात, अरे गावामध्ये कोणी औषधोपचार करणार आहे का बघा, दादू बोलू लागतो, मामा आता आपल्याला गावामध्ये कोण ओळखीचं आहे? कोणीच तर ओळखीचं नाही. मामा रागात म्हणतात, आता गावात गेल्याबगैर ते आपल्याला कळणार आहे का कोण आहे तिथं औषध उपचार करणारा? तुम्ही एकदा जावा आणि विचारपूस करा तिथं कोण आहे आणि त्याला लागलीच घेऊन या इकडे. पुढे आपण पाहतो श्यामचा भाऊ व त्याची पत्नी श्यामला शोधत शोधत निघत असतात. तेवढ्यात त्यांना एक माणूस भेटतो व तो म्हणू लागतो, तुम्ही कुठे चालला आहात? तो श्यामचा भाऊ सांगू लागतो, आम्ही माझ्या भावाला हुडकत आहे, शोधत आहे, कुठे गेला आहे काय माहिती. तो माणूस बोलतो, काय नाव म्हणलं तुमच्या भावाचं? श्यामा म्हणून नाव आहे बघा त्याचं. तो माणूस बोलू लागतो, श्यामा नाव आहे? श्याम आता आणि मी दोघं काम करतो संघ, तो माझ्यासोबतच असतो कामाला. श्यामचा भाऊ विचारतो, बरं झालं तुम्ही भेटलात, आता आम्ही कुठे शोधलो असतो त्याला, आणि तो आता कुठे आहे? तो माणूस बोलू लागतो, इथून थोडं दूर आहे, पण जावा ती गावात, तुम्हाला मिळतील ते. तसे बोलून ते निघू लागतात. नानासाहेब त्यांच्या पत्नीला म्हणू लागतात, तुमचा राग गेला नाही का अजून? काय आहेच तो अजून? मालकीनबाई बोलू लागते, तुम्ही त्यासनी कामावरून काढलं नाही. त्यावर नानासाहेब बोलू लागतात, अरे तू त्यांच्या का मागायला लागले आहेस कामावरून काढायला? तर मालकीनबाई बोलू लागते, मला त्यांचं पुढचं भविष्य दिसत आहे म्हणून मी असं म्हणत आहे. पुढे मालकीनबाई म्हणते, तुम्ही त्यांच्याशी कामाशी मतलब ठेवा, बाकीचं काहीही त्यांना विचारू नका. पुढे आपण पाहतो श्यामच्या घरी दरवाजा वाजू लागते. श्याम बोलू लागतो, आता कोण आले आहे आपल्या घरी, कोण आला असेल? तेवढ्यात दरवाजा उघडून पाहतो तर त्याचा भाऊ आणि त्याची वहिनी असते. ते त्यांना पाहून तो खूप आनंदी होतो व तो म्हणू लागतो, दादा वहिनी तुम्ही इथे कसं काय आला? श्यामचा भाऊ बोलू लागतो, अरे तू जेव्हा घरातून गेला तेव्हापासून कोणालाच तिथे चैन नाही. श्याम बोलू लागतो, दादा आता तू आला आहेस ना, तुला लवकर सोडणार नाही, पहिला आपण जेवून घेऊ, मग बोलू काय असेल ते आपण. इथे आपला आजचा भाग संपतो. पुढचा भाग पाहण्यासाठी लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. Thank you friends.